So hello guys, welcome to my blog. Jai Ekvira, Jai Agri Koli, Jai Sadguru. तर आज आहे होली. तर अ, होलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तर अ, आता मी चाललो आहे थोडा सोनाराच्या दुकानात, कारण सकाळी माझी चेन तुटली सोन्याची. तर आता ती चाललो आहे सोनाराकडे घेऊन. आणि आज अ, होली आहे, तर आमच्या गावात अ, खूप जोरात अशी होली साजरी करतो, तर ते तुम्हाला दाखवीनच. आणि एक विशेष म्हणजे आपला छावा चित्रपट तो आमच्या गावात अ, आज अ, स- होलीच्या इथे स्क्रीनवर दाखवणार आहेत मोठावाला. आणि तर अ, तुम्ही असेच कंटिन्यू राहा, मी तुम्हाला छावा चित्रपट पण दाखवतो आणि आमच्या इकडची होली कशी साजरी करतात तेही दाखवतो. असेच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तो गाईज, आम्ही चाललो आहे सोनाराच्या दुकानात. अ, चला असेच अ, माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो पुढे. तर अ, आम्ही आलेलो आहे सोनाराच्या दुकानात. अ, हे बघा, तुम्हाला दाखवतो माझा सोनार कुठला आहे, मी कुठनं सोना करतो. हॅलो, सोनाराच्या दुकानात. आणि या भाऊ आमचा. आणि हे बघा,
हे बघा, मारामारी केली म्हणून ही चेन तुटली.
मारामारी नाही केली, ती तुटली, मस्ती करत होतो म्हणून. आणि हा आमचा सोनार आहे. बघा, तुम्हाला पण काही सोना खरेदी करायची असला तर शिवाजी चौकात बदलापूरमध्ये या, अं, आपला ज कलश ज्वेलर्स. चला, असेच कंटिन्यू राहा. सोनाराच्या दुकानात आलंय, पण सोनार बोलतो काय चैन काय होणार नाही बनून.
नाही.
आता बघू. हे बघा चैन माझ भाऊ आमचा बसला इथं, काय करणार.
नाही.
मी चाललेलो होलीच्या इथे. तर असेच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तुम्हाला दाखवतो आमच्या इकडची होली कशी गावातली साजरी करतोय आणि तुम्हाला छावा पिक्चरचे पण थोडा काहीतरी दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यातनं आता निघलेलो आहे तयारी बिरे करून, आता मी चाललो आहे होलीच्या इथे. तर असंच कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथली होली किती चांगल्या पद्धतीने साजरी करतो, दाखवतो मी. आता आम्ही पोहोचलेलो आहे होलीच्या इथे.
इस दुनिया से रुखसत हो गए.
हे बघा माझा भाऊ जयेश, तुम्ही बघितला असेल.
पूरे हिंदुस्तान के कोने कोने में ऊंचा लहराता नजर आ रहा है.
तर आम्ही आलेलो आहेत आता, तुम्हाला दाखवतो अं, छावा पिक्चरचं काय ट्रेलर.
और तब से अब तक हम दक्कन पर कब्जा नहीं कर पाए.
उसे घर लौटते ही लड़ाई के मैदान में उतारना सही होगा?
हेच आता आम्ही होलीच्या इथं आहेत. थोडा इथं कसा होलीचा सजवले बिजवले तुम्हाला दाखवतोच. आणि छावा सिनेमा पण लावलाय आणि सगळी छावा सिनेमा बघतात, तुम्हाला दाखवतोच. आणि तुम्हाला होळी कशी सजवली आमच्या गावातली ती पण दाखवतो. असंच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, कारण आज आवाज खूप आहे, मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला दाखवेन. असंच कंटिन्यू राहा.
को ढूंढने निकली है। बहिर्जी औरंग का साया बनकर उसके आसपास रहना। यदि वो आधे रास्ते भटक भी जाए, उसे किसी भी तरह हमारी ओर मोड़ देना।
गाईज बघू शकता कशी आमची होली सजवले.
तब तक उसके सुपुत्र की सुभान अल्लाह.
तर गाईज आता बारा वाजायला आलेले आहेत आणि आता आता होलीची पेटवण्याची तयारी सुरू आहे. आता आरती पहिले घेणार, नंतर होली पेटवणार. आणि आमचा किशोर दादा बसलाय आणि इकडे ओम्या दादा आहे, सगळे बसलेत. आता थोड्या वेळात आमची आता आरती सुरू होईल, त्यानंतर होली पेटवली जाईल. असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला, ही आमची येरी पोर, येरी पोर, ए येरी पोर इकडे इकडं.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
काढतो बोलतो त्याशी बोललो, ए बोललो घेऊन जा त्याला इकडे.
तर गाईज, बघितली आमची होली कशी भारी पेटवलेली आणि किती मजा करतो आम्ही.
म्हातारा बितारा बघणार नाही, मारू बघा. हा, नाही म्हातारा नव्हता, तो पण पोरगा होता.
आणि हे बघा, हे आमचा सोन श्याम दादा इथे आहे आणि आमचा गायनाथ दादा.
पोरगा जाऊ दे, तेव्हा तो म्हातारा आला मध्ये बोलला
श्याम दादा काय बोलतो? श्याम दादा
श्यामदा काय बोलतोस? बस इथं जरा लफडा झालता एक, ते सलटा करून मग इथं आलो आम्ही.
<laughs> आयला असं आहे काय? मग आता मजा आली ना आज?
एक बिल्डिंग मधला होता, जरा ट्याव करत होता, बाकी काय नाही, विषय जरा वेगळा आहे, नंतर सांगतो मी ब्लॉग मध्ये, नको जास्त काय.
हा हा
हा हा
मग मजा आली आज?
मजा म्हणजे काय बोलायचं आता, होली बोललो मजा असणारच, आपला उत्सव येतो.
हा ते तर आहेच, ते तर आहेच.
आणि त्यात मजा म्हणजे असं का आमचा पिक्चर लावलेला छावा पिक्चर, हा ती मजा एक वेगळीच, प्लस पॉईंट झाला ना तो.
छावा. हा
म्हणजे गावातले कुठेतरी चांगला पुढाकार घेतला, त्याबद्दल त्यांचा हार्दिक मनापासून स्वागत.
हा ते तर लय मजा आली. चला,
बोल ना.
बात तो सही है.
आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
सबस्क्राईब.
दादाला खूप सपोर्ट करा.
हा, आणि असेच माझे ब्लॉग डेली बघत राहा. चला, बाय बाय.